नमस्कार मित्रांनो, प्रार्थना बागवे यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला चूर्णाची कापं करायला दाखवणार आहे. हा बघा, हा आमच्या शेतातलं चूरण आहे. असे हे बघा, हे कोंब आहेत त्याचे. असे शंभर कोंब ह्याने गेल्या वर्षी शेतात आमच्या लावलेले. त्याची सगळी झाडं आलीत. आता त्याच्यापैकी दहा चूरण आम्ही खणले. हे बघा, ह्याचीच किंमत बाजारात दोनशे रुपये आहे. आता आमच्या शेतात असल्यामुळे विकत आणायला नको आम्हाला. हे बघा, ह्याचे कोंब मी आता काढून ठेवते. असेच कोंब गेल्या वर्षी पावसात ह्यांनी लावलेले, त्याचीही आता झाडं आली. एक वर्षाने हा आम्हाला एवढं चुरण मिळाला. आता हे ठेवणार, ते परत ह्या वर्षी पावसात लावणार.
हम्म.
आता कापायचं. हे बघा, चूर्णाची कापं मी धुवून आणली स्वच्छ. आता ह्याच्यात मी मीठ घालते. चवीनुसार मीठ घालायचं. हा लिंबाचा रस आहे. चूर्णाला खाज असते थोडी, म्हणून लिंबाचा रस किंवा कोकमाचा आगळ घालू शकता तुम्ही. माझ्याकडे कोक लिंबाचा रस आहे, हा आगळ नाही आहे म्हणून मी लिंबाचा रस घातला. मसाला घालायचा, थोडी हळद टाकायची आणि सगळं हे असं मिक्स करून पंधरा मिनटं ठेवून द्यायचं. नंतर आपल्याला कापं तळायची आहे पंधरा वीस मिनिटांनी. हे बघा, आता पंधरा मिनटं झालेली आहे. हे चांगलं मिक्स झालं. हे बघा, मस्त याला मीठ मसाला लागलेला आहे. आपण मच्छी फ्राय कसं करतो तसंच आहे ते. मच्छीला कसं आपण असंच लावून ठेवतो ना मीठ मसाला, तसंच याला लावून ठेवायचा. आणि आता याला शॅलो फ्राय करण्यासाठी मी रवा घेतला, तांदळाचं पीठ घेतलं आहे. आता त्याच्यात एक चमचा मसाला टाकते, थोडी हळद आणि थोडंसं मीठ. हे सगळं असं मिक्स करून घ्यायचं. प्रथमेशाला काय मम्मी करते बघायला.
आमच्या घरात सगळ्यांनाच जेवण करायची आवड आहे. ह्यांना आहे, प्रथमेशला आहे. मी काय करायला आले की हा येतो मदत करायला. आता गॅस पेटवलं मी, त्यावर तवा ठेवला. आता हे मी शॅलो फ्राय करणार आहे. असं त्याला हा आणि हे मिक्स लावून घ्यायचं. तवा गरम झालं. आता आधी तेल नाही टाकायचं, आधी हे असं ठेवून घ्यायचं आपण. मच्छी पण भाजताना असंच करा, तेल आधी घालू नका, म्हणजे ते तेल गरम झाल्यावर अंगावर उडण्याची भीती असते. म्हणून सेफ्टीसाठी आपण हे आधी असंच घालून ठेवून घ्यायचं सगळं तव्यावर. हे ठेवले की नंतर तेल टाकायचं. त्याच्यावर झाकण ठेवायचं. चूर्णाच्या कापाबरोबर चूर्णाची भाजी पण करतात, पण आता यूट्यूबला सर्च केलं ना तर ह्याचे आता प्रत्येकजण आपापल्या अकलेने काय नाही का बनवतं, तर ह्याचे अजून भरपूर प्रकार येतील.
Like, subscribe, share.